S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्री क्षेत्र जाळीचा देव येथे जाण्यासाठी पूर्वी दर पौर्णिमेला सिन्नर आगारातून बस सेवा सुरू होती, परंतु कोरोना महामारीच्या काळात मंदिरे व बस सेवा बंद असल्याने ही बस सेवा खंडित झाली होती. मात्र राज्य शासनाने पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक स्थळे उघडी केल्याने बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्तात्रय गोसावी यांच्या मागणीने त्रिपुरारी पौर्णिमेपासून दर पौर्णिमेला जाळीचा देव येथे जाणाऱ्या बसचा शुभारंभ रविवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी करण्यात आला. बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांच्या मागणीनुसार श्री क्षेत्र जाळीच्या देवासाठी विशेष बस ही सिन्नर आगारातून सोडण्यात आली. या बसेसचे स्वागत बारागाव पिंपरी येथे करण्यात आले. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या बसमधील प्रवाशांना प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दत्ता गोसावी यांच्या हस्ते प्रवाशांना मास्क, पाणी बॉटल व बिस्किटचे वाटप करण्यात आले. बस चालक व वाहक यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. या बसच्या स्वागतासाठी बारागाव पिंपरी येथे रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. या प्रसंगी चंद्रकला सोनवणे, सविता कोठरुकर, बसस्थानक प्रमुख सविता काळे, मनेगावच्या माजी सरपंच सुनंदा सोनवणे, मीराबाई दराडे, बी आर भरीतकर, शिवाजी उगले, दिलीप सानप, अण्णाभाऊ तकाटे, सचिन गोळेसर, विशाल क्षत्रिय, अतुल गुजराती, उर्मिला लासूरकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. ही बस बारागाव पिंपरी, नांदूर मधमेश्वर, दत्ताचे शिंगवे, शेंदुर्णी, कनाशी मार्गे श्री क्षेत्र जाळीचा देव येथे पोहोचणार आहे. या प्रवासासाठी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या सिन्नर नगरीपासून तर जाळीचा देव या तीर्थयात्रेसाठी आज शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर सॉरी रवि रविवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी या तीर्थयात्रींचं सिन्नरहून जाळीचा देव तीर्थयात्रेसाठी रवाना होत आहे. त्यानिमित्ताने आज बारागाव पिंपरी या गावामध्ये दत्ताभाऊंच्या दत्ताभाऊ गोसावी यांच्या प्रेरणेनं जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. त्यामध्ये सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष बाळासाहेबजी हांडे सर, त्याचबरोबर महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सोनवणेताई, त्याचबरोबर सचिन गोळे सर, सचिन गोळे सर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विशाल क्षत्रिय, सविता काळे मॅडम सिन्नर आगार प्रमुख, त्याचबरोबर भरीतकर या एस टीचे चालक आणि वाहक, त्याचबरोबर दत्ताभाऊंवर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचबरोबर चक्रधर स्वामींच्या आणि महानुभाव पंथातील सर्व अनुयायी या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्वांचं मी बारागाव पिंपरीकरांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो आणि सर्व तीर्थयात्रींना तुमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आपल्या सिन्नर आगारच्या यांनी दत्ताभाऊ गोसावी यांनी आणि शीतलताई सांगळे यांनी बरेच परिश्रम करून आपल्याला जाळीच्या देवासाठी मानभाव पंथीयांसाठी ही यात्रेसाठी बस चालू केलेली आहे आणि त्यांना बरेच दोन चार वर्ष होऊन गेले, पण लॉकडाऊनमुळे वर्षभर ते बस बंद होत्या आणि त्या आता आजपासून चालू झालेल्या आहे. तरी त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि महाराष्ट्र शासनाने पण मंदिरं खुले केल्याबद्दल आम्ही बरेच आंदोलनं केले, त्यामुळे त्यांचे आम्ही अभिनंदन करतो. आणि आज दत्ताभाऊने असा आगळा वेगळा कार्यक्रम केलेला आहे. हे लॉग मास्क असतील, मिठाई वाटप असेल, सॅनिटायझर असेल, हात लो हाताचे मौजे वगैरे सगळं देऊन आणि लोकांना सुरक्षित यात्रा व्हावी या उद्देशाने त्यांचा हेतू होता. आणि दत्ताभाऊ म्हटल्यावर काही विषयच नाही, त्यांचे दत्तात्रय प्रभूंचं रूप आम्हाला दिसतं आणि एवढी चळवळ त्यांची पाहून आम्हाला खूप आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि असेच आमच्या बी जे पीला असे चांगले माणूस भेटल्याचं आम्हाला खूप अभिनंदन वाटतं, म्हणून आम्ही त्यांचे खूप हार्दिक.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे जे आपले सन्माननीय दत्ताभाऊ गोसावी यांच्या त्या मार्गदर्शनाखाली जाळीच्या देवासाठी जी सिन्नर आगारातून बस आणली आहे, तर हे जे प्रवासी जाणार आहेत त्यांच्यासाठी दत्ताभाऊ गोसावी यांनी जे हँड ग्लोव्ज, मास्क वाटप, सॅनिटायझर वाटप हे सर्व व्यवस्थितरित्या घेऊन आणि प्रवाशांसाठी उपलब्ध करून देऊन मिठाई वाटप करून आणि आज या बारागाव पिंपरीमधून ही बस सुटणार आहे. दर पौर्णिमेला त्यांचा हा प्रत्येक येतो असतो, दर पौर्णिमेला त्यांची बस जात असते. आणि इथून मागं जे लॉकडाऊन झालं त्या लॉकडाऊन काळामध्ये त्यांनी जे गेलेले नव्हते लोक, आज खूप उत्साहामध्ये भरपूर प्रवासी त्यांच्या बसमध्ये जाणार आहेत. तर दर पौर्णिमेला हे लोक जात आहेत ना, यांनी दर पौर्णिमेला प्रत्येकाने लाभ घ्यावा आणि ज्यांना हौस आहे यात्रेची त्यांनी व्यवस्थितरित्या जावा. आपले दत्ताभाऊ गोसावी यांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे आणि मानभाव पंथाचे जे मंदिर आहे सिन्नरचं, त्या मंदिरामध्ये पण त्यांनी भरपूर असं सहकार्य करून त्यांचं भरपूर मार्गदर्शन मिळत आहे. त्यासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय दत्ताभाऊ गोसावी उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, त्यांचं खूप खूप अभिनंदन.
आगारामार्फत दर पौर्णिमेला जाळीचा देव बस सेवा भाविकांसाठी उपलब्ध करून दिली जाते. परंतु आज लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच सिन्नरहून जाळीचा देव बस सेवा सुरू करण्यात आली आहे. खरं तर जाळीचा देव भाविकांसाठी प्रथम सुविधा आमचे गुरुवर्यच म्हणावं लागेल. श्री जाधव साहेब किंवा दत्ताभाऊ गोसावी यांनी प्रथम जाळीचा देव बस सेवा सुरू केली आहे. खरं तर त्यांचे आपण मनापासून आभार मानले पाहिजे आणि यापुढेही आम्ही सिन्नर आगारामार्फत जाळीच्या देवसाठी प्रत्येक पौर्णिमेला बस सेवा उपलब्ध करून देऊ आणि सर्व भाविकांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष दत्ताजी गोसावी यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडे जाळीचा देव या ठिकाणी जाण्यासाठी बस सेवा चालू व्हावी यासाठी निवेदन दिलेलं होतं आणि आज त्यांना हे यश प्राप्त झालेले आहे. आजपासून बस सेवा सुरू झालेली आहे बारागाव पिंपरी ते जाळीचा देव. त्यानिमित्त त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
देव, देश आणि धर्म यांची जो सेवा करेल तोच खरा या ठिकाणी पुरुषार्थ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज हे कार्य आमचे सिन्नर तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय दत्ताजी गोळे दत्ताजी गोसावी यांच्या हातून या ठिकाणी हे संपन्न होत आहे. देवाने त्यांना जशी बुद्धी दिली आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आज पौर्णिमेला या लॉकडाऊनच्या काळानंतर पहिल्यांदाच ही जी बस आहे जाळीच्या देवासाठी ही बस आज रवाना होत आहे. पौर्णिमेच्या निमित्ताने आज चांगला हा मुहूर्त हा या ठिकाणी बस उद्घाटनाला हा लाभलेला आहे आणि या निमित्ताने आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते इथं जमा झालेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी इथं वाहक सन्माननीय सविताताई काळे, त्याचप्रमाणे भरीतकर वाहन चालक, आमच्या महिला तालु तालुका अध्यक्षा, त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या चिटणीस हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही मनपूर्वक या ठिकाणी या बस सेवेला हे शुभेच्छा देत आहोत. या निमित्ताने सिन्नरमध्ये अनेक भाविक आहेत, या भाविकांना हे दर्शन अत्यंत सुलभ आणि चांगल्या पद्धतीने हे होईल असं या ठिकाणी प्रयत्न आमचे दत्तात्रेय गोसावी यांनी केलेला आहे यांच्या माध्यमातून. आणि आज या ठिकाणी त्यांना सिन्नर आगाराचे जे प्रमुख असतील त्यांनी पण साथ दिली आणि त्याचा परिपाक म्हणून आज इथं ह्या बस सेवेचा शुभारंभ होत आहे. मी सर्व या ठिकाणी भक्तजनांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.